ना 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 ना. हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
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 हो निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग
हो निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
मुजरा राजा. ऐका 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 हो मंडळी ऐका. शिवपर्व 2025 सादर करीत आहे एक पथनाट्य. जमा हो. शिवरायांचा स्वराज्य गरजतोय. गड किल्ले केसरी झेंडा डोळ्यांसमोर उठतोय. शौर्य, न्याय, स्वातंत्र्याची ही कहाणी पथनाट्यातून जागवू स्वराज्य ज्योत अजूनही.
मुजरा राजा. तर मंडळी, ही कहाणी स्वराज्याच्या राजधानीची, दुर्गा दुर्गेश्वर ख्याती असलेल्या रायगडाची. कसा छत्रपतींचा स्वप्नांचा गड कोमेजला, काळ आणि उपेक्षाच्या सायाखाली इतिहास विसरला.
ए देख आया चंकी ब्लॉगर,
दिखाता तुम सबको इस किले की पावर.
डुपचिक डपचिक डुपचिक डपचिक डुपचिक डपचिक. किल्ला है बड़ा, दिखता है मस्त.
किसने बनाया? मोदी जबरदस्त. डुपचिक डपचिक डुपचिक डपचिक डुपचिक डपचिक.
दिया मैंने तुम सबको इस किले का टूर में.
थक गया यारो, करता थोडा रेस्ट. डुपचिक डपचिक डुपचिक डपचिक डुपचिक डपचिक.
ब्लॉगिंग करून करून आता थकले मी राव.
हे बघा आले दगडांना.
ओ मेरे पुकी, क्या तुम हमारे प्यार के खातिर हमारे प्यार की निशानी इस दीवार पर लिख सकते हो?
ओ मेरी जान, मेरे दिल में लिखा है तेरा नाम, तेरे इस नूर के सामने क्या है इस किले की शान।
चल झूठा, मैं तो जा रही हूँ.
अरे बेबी रुको.
पहिलंच कराय बा, काय अवस्था केली यांनी आपल्या स्वराज्याच्या राजधानीची.
अरे गडांचा राजा आणि राजांचा गड म्हणतात तो हाच का? ओळखायला तरी होता का आपला रायगड?
अरे छत्रपतींच्या पावलांनी पावन झालेला गड आहे. इथल्या प्रत्येक दगडात महाराज आहेत. ही नुसती दगड नाहीत तर एक वादळ आहेत, वादळ.
अरे या मूर्खांना आपल्या छत्रपतींचा इतिहास माहित तरी आहे का? यांना हे तरी माहिती आहे का या गडाची इतिहासात काय स्थान होते?
अरे ज्यांनी स्वतः रायगडची उभारणी केली त्यांनी इनामात काय मागितले माहितीये?
अहो, राजे रायगडावर असताना त्यांच्या पायाची धूळ मस्तकी लागावी यासाठी रायगडाची पहिली पायरी मागितली. हो, त्या पायरीवर काय कोरलेलं आहे माहिती आहे तुम्हाला?
सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदोलकर.
हे वाक्य आजही ऐकले तर अंगावर शहारे येतात, शहारे. आणि अशा पवित्र भिंतीवर तुम्ही तुमचं नाव लिहून त्यांना मलिन करण्याची हिंमत करतातच कशी?
अरे छत्रपतींच्या शौर्याची ग्वाही देणारे गड, वीरांच्या रक्ताने रंगलेले हे गड, काळाच्या पडद्यात हरवला तो इतिहास, पण आजही त्याच भिंतीवर आहे साचलेला तो आवाज, साचलेला तो आवाज.
अगदी बरोबर बोललाय. कुठे चालली आहे माझी पिढी? अरे जिथे कधी काही स्वराज्याच्या मावळ्यांनी हातात तलवारी उचलल्या, तिथे ही पिढी हातात बाटल्या घेऊन फिरते.
ही कहाणी आहे आयुष्याच्या महाप्रलयात अडकलेल्या, थकलेल्या, सगळं संपलेल्या, पण आशेचा किरण मिळताच पुन्हा उभा राहण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या प्रत्येकाची.
अगं चहा आणतेस का जरा?
काय
चार उशीर झालाय मला. रिकाम टेकडी नाही मी तुमच्यासारखी. घ्या स्वतःहून. एक तर आधी घरची कामे करा, बाहेरची कामे करा, वरून तुमच्या आई वडिलांच्या फरमाईशी, त्या तर वेगळ्याच.
अगं मी प्रयत्न करत आहे ना. 4 वर्षांपासून कित्येक ऑडिशन दिले पण काम मिळालं नाही. आता ह्यात माझी काय चूक?
अहो, माझीच बुद्धी भ्रष्ट झाली होती की मी घरच्यांच्या विरोधात जाऊन तुमच्याशी लग्न केलं. बस, खूप झालं आता. त्रासले मी या रोजच्या कटकटीला. चालले मी माझ्या घरी. अहो सासूबाई, ऐकलं ना? निघते हा मी इथून. अरे बाळा, का आट्याला पेटला आहेस? करून घे ना छोटी मोठी नोकरी, बाबा सांगतात तसं.
अहो काय सांगते त्या मोठ्याने, एकदा जाऊन समजलं असता तर कधी सुधारला असता. पहिले बाय पगार घालला, आता पेन्शन खाईल. काय पाप केलं तर मॅच एक काट्या मारा शिवा झालं.
बायकोच्या पैशावर जगतोय, आयता खातोय आम्हाला.
एवढे दिवस बापाच्या पैशावर जगला, अरे बायकोच्या पैशावर जगतोय. भिकार चोट साला.
बांगड्या घातलास का बे? पाहिल्या का बे, पाहिल्या पाहिलं झालं.
खरंच काही उपयोग नाही माझ्या आयुष्याचा. ना स्वतःचे स्वप्न पूर्ण करू शकलो ना आई वडिलांची अपेक्षा. बस बस झाला हा त्रास. संपवतो माझं जीवन, मुक्त करतो स्वतःला या त्रासातून.
राजा, ओ राजा, तुमच्या कित्येक मावळ्यांनी मातीसाठी जीव दिला, कारण पुढील पिढीला स्वाभिमानाने स्वराज्यात जगता यावे. आणि ही पिढी काही क्षुल्लक गोष्टींसाठी स्वतःची हत्या करते, माझ्या माझ्या राजांच्या शिकवणीची हत्या करते.
पण माझ्या जीवनात फक्त काळोखच दिसतंय. कसा शोधू मी मार्ग?
अरे जीवापेड प्रेम असलेले तब्बल 23 किल्ले औरंगजेबाला देऊन पुन्हा मिळवणाऱ्या आणि स्वतःला आलमगीर समजणाऱ्या औरंगजेबाच्या दरबारात जाऊन त्याचा अहंकार काढणाऱ्या छत्रपतींचा आदर्श तुमच्या समोर असताना तुम्ही आत्महत्येचा विचार करूच कसा शकता?
अरे वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी शरीरावर असंख्य घाव झेलणाऱ्या, मृत्यू समोर असूनही त्याला शरण न जाणाऱ्या स्वराज्य रक्षक, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श असूनही तुमच्या मनात आत्महत्येचा विचार येऊच कसा शकतो?
जिथं पडली पावलं आमची त्याच इतिहासाच्या वाटा, जिथं पडली पावलं आमची त्याच इतिहासाच्या वाटा, वाकत तर नाहीच आम्ही.
बरोबर सांगताय तुम्ही. कशी विसरलो मी हे महाराजांची शिकवण. कारण हत्या करायची असते ती स्वतःची नाही तर औरंगजेबाची, अफजल खानाची, आदिलशाहीची, तसेच निराशेची, विस्मृतीची व निरुत्साहाची.
हे मेरे शंभू शंकराचं नव राजगड गावर,
आजच्या युवकांची ढोंगी पुत्ती, शिवरायांची कीर्ती फक्त स्टेटस पुरती. जातीभेद, भ्रष्टाचार आणि स्वार्थातच रमतात नुसती. चला पाहूया कशी आहे शिवरायांच्या स्वराज्याची परिस्थिती.
त्या संत्यान मंग्याला आवाज दे रे.
ए मंग्या, संत्या, इकडे या रे तुम्ही.
अरे काय म्हणतोय?
अरे किती झाली रे शिवजयंतीची वसुली?
वसुली? अरे वर्गणी म्हणायचंय तुला?
अरे वसुली किती झाली वसुली?
अरे भरपूर झाली की, मागची गल्ली पकडून एकूण 20,000 झाले.
अबे फक्त 20,000.
अबे फक्त 20,000 झाले, फक्त 20,000. अरे तू आता एक काम कर, समोरच्या गल्लीत जाय आणि सगळ्या लाडक्या बहिणीचे पैसे घेऊन ये वसुली म्हणून.
1,500, 1,500.
अरे हे तर चुकीचं आहे पण.
अबे तुम्हाला माहित आहे का दादाच्या कृपेने काय झालंय?
अरे तो बाजूला चमेली बार आहे, चमेली बार, त्याच्या एकट्या मालकानी 30,000 रुपये वर्गणी व सगळ्याला दारू फुका.
अरे दारूची काय गरज होती? आपण तर गरिबांना जेवण देणार होतो.
आणि सगळ्यांसाठी रक्तदान शिबिरही ठेवणार होतो.
अबे रक्तदान शिबिर अंगात रक्त आहे का रे मेल्या?
ए, काय म्हणताय बघा, रक्तदान शिबिर आणि गरिबांना जेवण.
रक्तदान शिबिर,
का बे वांग्याची भाजी नको गपशीर. ए शिवजयंती, शिवजयंती,
शिवजयंती म्हणजे काय सांग रे सगळ्याले.
शिवजयंती म्हणजे नाच गाणं आणि रात्रीची सोय.
आपल्या बॅनरचा प्लॅन सांगितला की नाही सगळ्याले?
हो दादा, टाकले ते छापायला.
फोटो टाकला की नाही त्यात मोठा?
हो, तुमचा मोठा फोटो आणि नाव आणि महाराजांची फोटो कोपऱ्यात.
का रे, ही होती का आपल्या महाराजांची शिकवण?
अरे तू कोणाला रे आम्हाला सांगणारा?
का रे, काय माहितीये तुला महाराजांच्या विषयी?
अरे जास्त मासलास का रे भाड्या?
थांबा थांबा. अरे डीजे लावून दारू पिऊन डांगरदिंगा घालतात, दारूच्या नशेत महाराजांच्या घोषणा देतात. हे सगळे वाईट धंदे करून शेवटी सर्व महाराजांच्या नावाखाली खपवलं जातं. हीच होती का आपल्या महाराजांची शिकवण?
आजचा हा तरुण गळ्यात माळा घालतो, कपाळावर चंद्रकोर लावतो, भगवे कपडे घालतो, महाराजांसारखी दाढी सुद्धा करतो, पण इतिहास इतिहास हा फक्त इतिहासात जमा होत नाही आणि इतिहास विसरणारे कधीच शिवबा होत नाही.
हा आवाज जीवाचा आटापिटा करून बेंबीच्या देठापासून आपण काढतो, ते काय फक्त जय म्हणण्यासाठी? जेव्हा एका स्त्रीची विटंबना होते तेव्हा कुठे जातो हा आवाज? जेव्हा सत्याचा पराभव होतो तेव्हा कुठे जातो हा आवाज? अहो राजे, पुन्हा जन्माला या. म्हणतो ना आपण, ते का, कशासाठी? हे दिवस पाहण्यासाठी. आज जर शिवराय असते तर त्याने नक्की विचारलं असतं, कुठे गेला तुमचा मराठी बाणा आणि कणा? आज मला ऐकू येत आहेत फक्त पोकळ गर्जना, फक्त पोकळ गर्जना.
ही रात्र नव्हती, एक प्रलय होती. पोर्शच्या चाकांनी चिरले स्वप्न दोन जीवांची. अनिश आणि अश्विनी नाव होती ती, पण आता फक्त फक्त चौकशीच्या फाईल मधल्या पानांची.
न्यूज बुलेटिन में आप सबका स्वागत है. मैं हूँ श्वेता सेठ आणि मी आहे नीता रिपोर्टर. आज की ताजा खबर, इंडियाज गॉट लेटेंट हुआ बंद. समय रैना ने कहा, this is getting too much.
अज्ञात व्यक्तीने केला सैफ अली खानच्या हत्येचा प्रयत्न.
कुंभ मेले में रहा आईआईटीएन बाबा का चमत्कार. अभी अभी आ रही एक सनसनीखेज खबर, पॉश केस के पीड़ितों को मिला न्याय.
अखेर वेदांत अग्रवाल ठरला शिक्षेस पात्र, लिहिणार 300 शब्दांचा निबंध.
आम्ही बोलतोय, ऐकू येतंय का?
आम्ही बोलतोय, ऐकू येतंय का? आम्ही जिवंत होतो, फक्त काही क्षणापूर्वी स्वप्न पाहत होतो.
आम्हाला माहिती नव्हतं की कोणाच्या तरी अमर्याद श्रीमंतीचा अहंकार आमच्या जीवावर चालवला जाणार होता.
आमच्या रक्ताची किंमत किती? 300 शब्दांचा निबंध.
हे कुठल्या भारतात घडतंय जिकडे गरिबांच्या चितेवरती श्रीमंताची गाडी धावते आणि तरीही ती गाडी थांबत नाही.
सांगा, आमच्या रक्ताचा आवाज ऐकू येतोय का?
अरे ओळखलं का मला? मीच तो 17 वर्षीय वेदांत अग्रवाल, ज्याने हे दोन जीव मारले. पैसा, सत्ता, नाव मोठं असलं की न्याय वाकतो. तो फक्त वाकतच नाही, तो गुडघ्यावर बसतो. लोक रस्त्यावर आले, मेणबत्त्या पेटवल्या, पण माझ्या गाडीचे लाईट त्याहून मोठे आहेत. माझी पोर्श पुन्हा वाट पाहते. आज कुठे जायचं आणि उद्या तुम्ही रस्त्यावर असाल आणि मी पुन्हा गाडीत बसेन.
अरे काय बघतोय हा देश? पुण्याच्या रस्त्यांवर निष्पाप जीव गाडीखाली चिरडले गेले आणि आरोपी सोन्याच्या पिंजऱ्यात बसतो का? कारण त्याच्या हातात पैसा आहे. अरे सत्याच्या छायेत सत्य गाडलं जातंय.
अरे शिवरायांनी कधीच भेदभाव केला नाही, मग आजचा न्याय पैशाच्या वजनाने झुकतोय? शिवराय म्हणले होते, अन्याय पाहून गप्प बसणारा सुद्धा अपराधी. मग आता का फक्त स्टेटस ठेवून क्रांती घडवणार? अरे उठा, लढा, ओरडा, न्याय मागा, न्याय.
कारण उद्या जर तुमच्या रक्ताचा वास आला तर तुम्हाला न्याय द्यायला कोणीच उभा राहणार नाही.
मेरी बात तुमको
एक पैर कब्र में भूखे हैं दहेज के, बेटियों को मारते, बेटियां न पालते, बेटियों पे दूसरों की अंधी डालते, लड़कियां पटा के उनको बंदी बोलते, और जो राजी ना हो, राजी ना हो, राजी ना हो उनको साले.
मी माझा आवाज ऐकू येतोय का? पोचतोय का तुमच्यापर्यंत? एका रात्री एका क्षणात माझ्या अस्तित्वाला चिरफाड केलं. मी किंचाळले, मी झगडले, पण कोणीच ऐकलं नाही.
माझं शरीर तडफडत होतं, माझ्या वेदना असहाय होत्या, तरी तरी माझी आत्मा सोडून गेली नव्हती.
माझ्या माझ्या देहाला ओरबडल्या गेलते, पण या समाजाची संवेदनशीलता त्या आधीच मेली.
मी ह्या शरीराला पुन्हा ओळखत नाही. हे शरीर, हे हात जे आता थरथरतात, थकले जे अश्रू पुसून, पाय जे दचकले, या पावलांच्या ठसा परत उमटणार नाही. मी झुंज दिली माझ्या हक्कासाठी, माझ्या न्यायासाठी, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. पण मी जगू शकले नाही.
अरे छत्रपती शिवरायांनी स्त्रीला माता मानले आणि आज या देशात तिच्या अस्मितेचे लक्तरे वेशीवर टाकले जातात. महाराज म्हणाले होते, जो स्त्रीकडे वाईट नजरेने पाहिल त्याची नजर कायमची मोडली जाईल.
अरे कधी निर्भया, कधी हाथरस, कधी पुणे तर कधी दिल्ली, पण नेहमी बळी कोण? मुलगी. अरे जिच्या पदरात कधी स्वप्न असायची तिला आता फक्त काळोख मिळतोय. कुठं आहे तुमचा संताप? कुठं आहे तुमची बंडखोरी?
अरे ही माती आम्हाला आई समान आहे आणि हिच्या अस्मितेसाठीच आम्ही लढलो. पण आता हीच माती माझ्या मातांच्या, भगिनींच्या, लेकींच्या रक्ताने लाल होते.
अरे जर शिवराय जिवंत असते ते नराधम थेट कडेलोट झाले असते. पण आजच्या युवकांना तुमच्या शिवबा आहेत का की फक्त कीबोर्डवर रणशिंग काय निघाल तुम्ही?
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज.